हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे <laughs> थोडी. आता उठले, कधी झोपेल होते, तब्येत नाही बरी होती, तर जेवले नाही ना, तर बाहेर आता आग जळवते आणि मॅगी बनवून खाते. सरस्वती बोलले मॅगी बनव, तर मॅगी बनवते. इथे मॅगी टाकले बघू शकता, गाजर आणि मटर आणि हिरवी मिरची, मॅगी, थोडीशी हल्दी. इथे फोन केले, सरस्वती बोलते. आणि इथे कोलंबी मोडतात सरस्वतीचे पप्पा. मॅगी मसाला त्याच्यामधला टाकते, जाम भूक लागले मला म्हणून. तर इथे मस्त उकळते.
इमी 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 अर्धाच केलं सर.
इथे कोलंबी पण मस्त
पैसा दिल तर मग दी खाना दिसवत निकले दिसना कोठा हा तर देव क्या कर हे इकडं आलोय.
साफ करून झाले, थोडीशी बाकी आहे. तिकडे सरस्वती पण आले, पैसे घेऊन आले. आणि इथे मी आता बनवते. अंधार पण झाले, रात्र झाले बघू शकता. आणि कढई ठेवले वरती, दिसत पण आहे. इथे सरस्वतीचा पप्पा अंधेरात बसले, दिसत पण आहे. इथे टाकले मी त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि लसूण, बाहेरच ठेवले ते. आणि त्याच्यामध्ये आता टमाटर टाकून घेते. इथे सरस्वतीचा पप्पा आंबा कापतो साफ करून, आणि आंबा ना इथे ठेवले कोलंबी, टमाटर कापून घेतले. आता मी त्याच्यामध्ये टाकून घेते. तर इथे टमाटर, हिरवी मिरची टाकून घेतले. अंधेरा अंधेरा बाहेर मस्त असं झालंय. इथे कोलंबी पण टाकून घेतले बघा, जिवंत तर वरती उडते. पलटून घेते. इथे पलटून घेतले मस्त असे. आणि इकडे वाटक्यामध्ये आंबा कापून ठेवला आणि कोथिंबीर कापतात सरस्वतीचा पप्पा. सर्व अंधेर अंधेर झाले. बॅटरी माझ्या हाती मोबाईलची आहे म्हणून दिसते थोडंसं. पाणी वतले थोडंसं शिजायसाठी आणि आंबा टाकते त्याच्यामध्ये मी आता उकळे आले तर मसाला वगैरे सर्व टाकून घेते. मस्त आंबा पण टाकून घेतले त्याच्यामध्ये मी आता. मस्त पेटवते त्याच्याकडे.
इथे झाकण देऊन शिजायला ठेवून देते आणि भात बनवते थोडंसं गॅसवरती. हे बाहेर बनवले. मांजर कसं फिरते अंधेरात. तिकडे मोबाईलची बॅटरी ठेवले आणि तिकडे आमची भाजी शिजते. उद्याला बाहेर बल्ब लावणार, मग मस्त मजा येईल बाहेर. अंधेर आहे ना, उद्याला बाहेर सरस्वतीच्या पप्पाला बोलते बाहेर बल्ब लावून दे. बल्ब दे. घरामध्ये जाम गरम करते ना चुलीशी बसायला, तर बाहेर बरं वाटते, थोडं हवा लागते. तर शिजवते भाजी, नंतर तुम्हाला भेटते. भाजी बनवून रेडी झाले आणि भूक पण जाम लागले, जेवून घेते, नंतर भेटते. थोडंसं बाकी. आता झोपून उठले आम्ही सरस्वतीशी दोघी पण. रात्र माणसं येत होते ना, तर झोपले नाही. आता झोपून उठले सरस्वती पण. सरस्वती बघा कसे कपडे घेते तिचे.
राहून देस हो तर येत हो अव राहून देस
कशाला ते कशाला ने हे घे, ती चालली थांब तर जातात.
हळद नको.
राहून देस धर धर आता हे तो ढक तरी अव घेना पटकन जाऊ दे लोकांना
हळू नको, दहा रुपये दे, दहा रुपये दे. नको, दहा रुपये दे.
काय करायचं पैसे?
बस.
ना पट्टा कसा ना लावे
मी ह्याच ना
जाऊ ना इकडून.
जा ना. कसा पाणी आहे का नाही तर नाही तर इकडून इकडून जाते पाणी हवा तर
आहे फार गेलो तो आम्ही आणलायला आणलायला गेलो तो फार आहे.
कसा कोणा काय पाणी तर कोणूक तरी जा मग.
शून्य हाताला.
नाही कोणूक तरी जा. पका पाणी हवा तर मग उतर जा जाल गाडी ना एकलेलं का नाही
जावं पाय वरती करायला लागेल कसं.
जा मग. चालली इकडून दिले शंभर रुपये. सरस्वती बघा कशी बघते. आंबा आणि कोलंबी भाजी जेवून घेते मी, बनवून रेडी झाले. इथे बघा कढईमध्ये मस्त असे भाजी बनवून रेडी झाले आणि भूक पण जाम लागले, जेवून घेते, नंतर भेटते. थोडंसं बाकी.
आता झोपून उठले आम्ही सरस्वतीशी दोघी पण. रात्र माणसं येत होते ना, तर झोपले नाही. आता झोपून उठले सरस्वती पण. सरस्वती बघा कसे कपडे घेते तिचे. मध्ये भरले साड्याचे कपडे धुवाय वाटते चालले. <laughs> कुठे चालले? कुठे चाल
धुवायला कपडे.
कुठे?
जाते जातो.
पोराचे सोबत खेळायसाठी चालले ते. नाटका करते नुसतीच. धुवायला चालले वहळावरती, इथे नाही आणि वहळावरती जाते एवढूच कपडे घेऊन. मांजर बघा कसे खेळत ते. पाठवत नाही तर रागावले सरस्वती. साबण घ्यायला जाते. पाठवत नाही तरी पण जाते पोरांच्या सोबत खेळायला ते जाते मुद्दाम. काल पण पळाले ओहलावरती आंघोळ करायला पोरांसोबत, आज पण चालले. नाटका करते. बघते बघा कशी माझ्या <laughs> टोळ बघते. पाठवत नाही तरी गेले. हा कपडे लपवून ठेवले, विचारायला जाते बघ. चालय सकाळ सकाळी पाऊस आले, पडायला लागले पाऊस. तिकडे कपडे आहेत. तर आमचा सकाळचा नाश्ता झाले. सरस्वती आजपर्यंत आले नाही, कपडे धुवायला गेले. तर सरस्वतीचा पप्पा बिझी आहे, खेळते बघा. मनूचं पिल्लू शिरावीवर बसले. आवाज दिला तर गप्प बसायला. ऐ पकडू का? पकडू पकडू का तुम्हाला? बघा कसं लपते.
<laughs> करदा खाली मी है, एवढी बाकी आहेत. थोडंसं मीठ घेतलं. Bye bye.